साबुदाणे वडे बनवायचे आहेत, पण गोल नको आहेत, तर आपण थोडं वेगळ्या शेपने बनवूया, ज्यामुळे दिसायलाही सुंदर दिसतात आणि खाण्यासाठीही चविष्ट लागतात. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे, तेलामध्ये अजिबात फुटत नाही. त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो करून तुम्ही जर हे साबुदाणे वडे बनवलात तर एकदम कुरकुरीत आणि तेलामध्ये न फुटता मस्त टेस्टी होतात. तर एकदा नक्की बनवून पहा, अजिबात तेलकटही होत नाही, बाहेरून एकदम कुरकुरीत होतात. जास्त वेळ जरी ठेवलात ना तरी तसेच कुरकुरीत राहणार. त्यासाठी आपण काही जे आहे टिप्स बघणार आहोत. तर बघू शकता मस्त आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत असे हे साबुदाणे वडे आपले झालेले आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले होते. साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर ना पूर्ण साबुदाणे व्यवस्थित डुबतील आणि वरती पाव इंच एवढी ज पाणी राहील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे. साबुदाणे पूर्ण डुबून पाव इंच एवढे आणि असे पाच सहा तास तरी भिजत ठेवा, म्हणजे साबुदाणे चांगले असे मऊसूद होतात, सॉफ्ट होतात. असेच आपल्याला साबुदाणे भिजलेले पाहिजे, जास्त भिजवायचे नाहीत, जास्त नाही तर चिकट होतात. त्यामुळे व्यवस्थित असेच भिजून घ्यायचं. आता हे साबुदाणे मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी बघा इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत, सालं काढून. आता हे आपल्याला यामध्ये किसूनच वापरायचे, लक्षात ठेवा. किसून घेतल्यामुळे काय होतं, मस्त एकजीव होतात. जर तुम्ही असे कुस्करून घातलात ना तर कुठेतरी असे जाडसर तुकडे वगैरे राहतात, त्यामुळे किसूनच घालायचे, म्हणजे छान मिळून येतात. आणि जेव्हा आपण साबुदाणे वडे तळतो ना तेव्हा ते फुटत नाहीत, कारण आपल्याला याला जास्त असं मसळायचं नाही आहे, मळून घ्यायचं नाही आहे, त्यामुळे किसूनच याचा वापर करा. तर दोन्ही बटाटे मी ना किसून घेते. तर ज्या मी टिप्स सांगते ना त्या पाहून तुम्ही जर साबुदाणे वडे बनवलात ना तर शंभर टक्के सांगते तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. काय होतं, तेलामध्ये फुटले ना की अंगावरती तेल उडण्याची भीती असते, त्यामुळे मग साबुदाणे वडे करायला घाबरतात. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर मी हे बटाटे जे आहेत किसून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालते शेंगदाण्याचं कूट. तर छोटा पाव कप एवढा मी शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाणे भाजून जरासे सालं काढले, जास्त सालं काढलेही नाहीत आणि तसंच मिक्सरमध्ये फिरून घेतले. इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा मी जिरं घेतलेला आहे. तुम्ही उपवासाला जर आलं खात असाल तर आलंही यामध्ये किसून घातलात तरी चालेल, कोथिंबीर घालू शकता तुम्ही खात असाल तर. चवीनुसार घालूया मीठ. तर इथे उपवासाचं मीठ किंवा तुम्हाला जर रेग्युलर नाश्त्यासाठी बनवायचं असेल तर साधं मीठही घालू शकता. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला जास्त हाताने प्रेशर देऊन नाही मळायचं आहे, अलगद फक्त मिक्स करत जायचं आहे. यामुळे काय होतं, साबुदाण्याचे असे दाणेदारपणा राहतो आणि व्यवस्थित आपले साबुदाणे वडे जे आहेत तळले जातात. जास्त असे चिकट होत नाही, कुरकुरीत होतात आणि तेलामध्ये अजिबात फुटत नाही, हे लक्षात ठेवा. बघू शकता मी हलक्या हाताने फक्त मिक्स करत जाते. त्यामुळेच आपण जो बटाटा आहे ना किसून घेतलेला आहे यामध्ये.
आता हे व्यवस्थित असं गोळासर होत आले, पण बघू शकता दाणे अजिबात जास्त मी फोडलेले नाही आहेत, कुस्करले नाही आहेत. आता इथे मी काय केलं, एक प्लास्टिकची पिशवी तेलाची वगैरे असेल ना ती घ्यायची, त्याला वरून तेल लावून घ्यायचं व्यवस्थित हाताने किंवा असं चमच्याने वगैरे तेल तुम्हाला जसं जमेल तसं लावून घ्या. आणि यावरती आपण हे जे साबुदाण्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याला ना आपल्याला असं थोडं जाडसर असं आपल्याला यावरती चौकोनी असं थापून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपल्याला शेप द्यायला सोपं पडेल. किंवा तुम्हाला असं नसेल करायचं तो गोल आपले रेग्युलर साबुदाणे वडे आपण जसे बनवतो तसेही बनवू शकता, पण थोडंफार काहीतरी चेंज केलं ना की दिसायलाही सुंदर दिसतात. याआधीही मी माझ्या चॅनलवरती मेदूवड्याच्या आकाराचे साबुदाणे वडे बनवण्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, या पद्धतीने थोडं थोडं चमच्याला ना तेल लावून किंवा वाटीला तेल लावून असं व्यवस्थित यावरती थापून घ्यायचं. आणि बघा वरून व्यवस्थित ना याला प्लेन करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं व्यवस्थित शेप देता येतो, किंवा तुम्ही हाताने जो तुम्हाला शेप द्यायचा असेल तो देऊ शकता. फ्रेंच फ्राईजही मी तुम्हाला या साबुदाण्याची रेसिपी शेअर केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. या सर्वची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, मस्त असं आपण असा चौकोनी याला शेप देऊन घेतलेला आहे. आणि वरच्या साईडने ना थोडंसं हलकंसं प्लेन करून घेण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे काय होतं जेव्हा आपण तळू ना ते ओबडधोबड दिसणार नाही, थोडं व्यवस्थित दिसेल. तर असं, आणि जास्त जाडही ठेवायचं नाही आहे. आपण जेवढे साबुदाणे वडे जा जाड ठेवतो ना तेव्हा काय होतं माहिती आहे, ते तेलामध्ये ना जेव्हा आपण तळतो तेव्हा त्याच्यामध्ये हवा भरते आणि मग ते फुटतात. त्यामुळे शक्यतो थोडे पातळच ठेवायचे, तुम्ही जरी साबुदाण्याचा गोल शेप देणार असाल तरी पण. आता याला मी ना कट करून घेते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज तुम्ही छोटी मोठी जशी तुम्हाला ज आवडते तशी तुम्ही याचे पि पीसेस करून घेऊ शकता. तर साधारण मी छोटे चौकोन असे करून घेते. बघा इझिली कट होतात. आता तुम्ही ना हे कट करून फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता. दोन तीन दिवस अजिबात खराब होत नाही. जेव्हा तुम्हाला खाण्याचं मन होईल तेव्हा पटकन तळू शकता. फक्त हे असेच तुकडे आपण पीसेस करून डब्यामध्ये भरून ठेवूया. ते बघा या पद्धतीने मी चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये तळ तेल चांगलं गरम पाहिजे, लक्षात ठेवा. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच त्यामध्ये वडे सोडायचे आहेत, नाहीतर काय होतं कोमट तेलामध्ये किंवा थंड तेलामध्ये जर वडे तळायला घेतलात ना तर ते तेलकट होतात, तेल जास्त शोषून घेतात. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत तापलं ना की मग गॅस मध्यमवरती करायचा आणि मध्यम गॅसवरती आपण हे वडे तळून घ्यायचे. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे काय माहिती आहे, जेव्हा वडे तळू ना थोड्या वेळाने लगेचच त्याला पलटायचं बरं का, नाहीतर काय होतं मग तुम्ही एकाच साईडने तळत राहिलात ना तर मग यामध्ये हवा भरते आणि मग ते फुटतात. तर या ज्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करून बघा. थोड्या थोड्या वेळाने यांना पलटत पलटत राहायचं, म्हणजे एका साईडनेच हवा नाही भरली पाहिजे आतमध्ये. आणि तसंही आपण जास्त हे वडे जाड ठेवलेलं नाही आहेत त्यामुळे यामध्ये हवा भरत नाही. पण तुम्ही जेव्हा गोल वडे बनवता ना तेव्हा ही टिप्स नक्की लक्षात ठेवा.
गोड व जेव्हा वडे बनवतो ना तेव्हा मग त्यांना हवा जायला बाहेर जागा नसते आणि मग ते मध्यभागीच कुठेतरी फुटतात. त्यामुळे या टिप्स नक्की लक्षात ठेवा. आता मस्त मध्यम गॅसवरती आपण हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. बघू शकता मध्ये मध्ये अलटून पलटून याला मस्त असा कलर येईपर्यंत मी हे तळून घेतलेले आहेत. किती सुंदर दिसत आहे. तर हे आपले वडे झाले आहेत तयार, काढून घेऊया. तर बाकीचेही वडे मी याच पद्धतीने बनवते आणि मी ना थोडासा त्रिकोणी शेपही या वड्यांना दिलेला आहे. तर चौकोनी, त्रिकोणी तुम्हाला जसं आवडेल ना तसा शेप देऊ शकता. तर बघू शकता मस्त असे आपले हे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. या पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर नक्की बनवा आणि मस्त एन्जॉय करा उपवासामध्ये हे कुरकुरीत साबुदाण्याचे वडे थोड्या वेगळ्या पद्धतीने चटणीबरोबर किंवा दहीबरोबर ही खूप सुंदर लागतात. मला तर हे दहीबरोबरच आवडतात, तर तुम्हाला कसे आवडतात तेही ना मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट स्पॉन्जी असे आपले वडे झालेले आहेत.